मला 4 दिवस झालं माझ्या मनाला लागले, खरंच माझ्या बाहेर मनाला लागलंय. पंकुताई असं कसं करू शकता? पंकुताई माझ्या विरोधात कस काय वागू शकता? माझ्या विरोधात आदेश कस काय देऊ शकता? तुम्ही राष्ट्रीय सचिव आहे, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सचिव आहेत. राष्ट्रीय सचिव असताना सुद्धा तुम्ही कमळ चिन्ह पाडा आणि शिट्टीला निवडून आणा असं कस काय म्हणू शकता? तुम्ही म्हणाला ही शिट्टी वाजणारच नाही. कोणाच्या हातात दिली पंकुताई तुम्ही शिट्टी? अरे बाहुबली ह्याला म्हणते ह्याला. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं मी, ताई साहेब म्हणलं, तुम्ही काय मान राखला माझा? असं काय केलं तुम्ही? हे करायला नको होतं. तुम्ही जे नको ते केलं. मला पाडायला निघाला आणि ही शिट्टी आणता माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बदगाड आहे पंकुताई, हे कवर हलवा हलणारच नाही. आता तर हे बदगाड परत येतच नाही कधी. होतणार नाही, मातणार नाही, कोणापुढं झोपणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. अरे का मी मोडेन पण तुम्ही असं करायला नको होत. ते पण मान्य केलते. तुमचा कोणता अनुरोध सानप ह्यांच्या गाडीत आलते, तात्या आपणच इकडं, तुम्ही प्रकाश आपण इकडे सतराच्या उचला, सगळं करा. प्रीतमताईच्या मागच्या निवडणुकीत धोंडे साहेब फक्त प्रीतमताईचा दौरा आला की लगेच फक्त त्यांच्या दरवाजाच्या मागच्या बाकावर बसायचं आणि त्यांनी दरवाजा उघडला तर उतरायचं. एवढा झंटा भंटा कार्यक्रम यायला मेले आणि सतराच्या उचलून स्टेजे लावून प्रीतम मत द्या बाबा, हे करा, हेसाठीच राहील. आम्ही कधी बी असं पुढं पुढं करेल, लुलपी अवलाद नाही माझी. पुढं जाऊन असं का म्हणल्यास आम्हाला हे द्या, आम्हाला हे द्या, हा नाही मिळालं तर नाही मिळालं, काही नाही मिळालं तरी चालेल. 5व्या टर्मचा आमदार आहे, आता मी सुद्धा सिनियर आमदार झालोय, मी ज्युनियर नाही. आष्टी मतदारसंघात सुद्धा मी 5व्या टर्मचा आमदार झालोय आणि 5वी टर्म ही सिनियर मोस्ट टर्म असते. 5 टर्म मी राजकारण केलंय, परंतु असं केलं नाही. पंकुताई माझ्यासारखा पंकुताई हा शब्द वापरतो त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बर का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं मी, ताई साहेब म्हणलं, तुम्ही काय मान राखला माझा? असं कसं काय केलं तुम्ही? हे करायला नको होतं, तुम्ही जे नको ते केलं. मला पाडायला निघाला आणि ही शिट्टी आणता माझ्या विरोधात. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो, आज संध्याकाळी जल्लोष साजरा करा. हे मोठा लट, हे बिनकामाचा बोका हा परत कधी उभा राहणार नाही आणि परत उभा राहिलं तर लाखानेच पाडेल बर का. तुम्ही जरा जल्लोष साजरा करा म्हणा. जिया भाई, इनके पास अपना कुछ होगा तो भेज दो. आणि तुम्ही हा जाऊ द्या, आम्हाला म्हणलं कटप्पा आणि हे बाहुबली आहे. कशाचा बाहुबली कोणाला? अरे बाहुबली ह्याला म्हणते, ह्याला बाहुबली बर का. म्हणून माझी विनंती आहे, मी जास्तीच वाकडं तिकडे बोलणार नाही. मी एवढंच म्हणे, मला 4 दिवस झालं माझ्या मनाला लागले, खरंच माझ्या बाय हार्ट मनाला लागलंय. पंकुताई असं कसं करू शकता? पंकुताई माझ्या विरोधात कस काय वागू शकतात? माझ्या विरोधात आदेश कस काय देऊ शकता? तुम्ही राष्ट्रीय सचिव आहे, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सचिव. राष्ट्रीय सचिव असताना सुद्धा तुम्ही कमळ चिन्ह पाडा आणि शिट्टीला निवडून आणा असं कस काय म्हणू शकता? तुम्ही म्हणाला ही शिट्टी वाजणारच नाही. कोणाच्या हातात दिली पंकुताई तुम्ही शिट्टी? ज्याला स्वतःचा चिन्हच विसरून हे तुतारी वाजवा म्हणताय. उद्या परा दिवशी ह्यांचं चिन्ह काय हे सुद्धा विसरून जाते बर का. आणि पुढं सुद्धा तयारीला लागा यांच्या बरोबर. हा, जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा तिथं उठले तर बरं होईल बर का.
परंतु मला खूप माझ्या खरंच बाय हार्ट माझे वडील गेले त्यावेळेस मला खूप मनाला लागलं बरं का. अहो माझे वडील त्यावेळेस ज्यावेळेस मी मुंडे साहेबाच्या विरोधात चाललो होतो त्यावेळेस दासा दादा माझा म्हणला होता की जाऊ नको, पंडित अण्णाचे त्यांची दोघांची दोस्ती फार वेगळी होती. माझे वडील नको म्हणले. शिवाजी नाकाडे जिल्हा परिषदेचे सदस्य भाऊ तुम्ही होते, म्हणले होते आपण दादागिरी करू, याव करू त्याव करू.
खंबे कोणता शिवाय चौक.
मी म्हणलं एकदा आपण दादागिरी करू पण आयुष्यभर हा टेकूर आपल्यावर राहील वंजारी समाजाचा.
अरे शिवाय समजा उभा आहे स्टेजवर.
मी म्हणलं असं काम शिवाजी नाकाडेंना
अरे पण स्टेजवर उभा आहे आता. स्टेज म्हणजे समोर समोर उभा आहे.
मी तुम्हाला सांगतो, शिवाजी नाकाडेंना जामगावला बोलवून घेतलं, माझ्या बापाने बांधलेल्या मंदिराच्या तिथं बोलून म्हणलं शिवाजी माझ्या बरोबर यायचे का मुंडे साहेबाबरोबर राहायचे?
समोर इथं समोर आहे, समोर. समोर स्टेजवर उभा आहे म्हणे.
ते म्हणला मी मुंडे साहेबाबरोबर राहतो.
इथं पाहिजे इथं खाली.
कधी त्याला काय बोलवणार, लख लाख तू मुंडे साहेबाबरोबर राहा, समाज तुझ्यावर नाराज होईल, वंजारी समाज आक्रमक आहे, तुझ्यावर नाराज होईल, माझ्या बरोबर येऊ नको.
बरं आलं.
पण रावसाहेब शिरसाट हा जरी वंजारी समाजाचा होता तरी तो माझा जिल्हा परिषद सदस्य माझ्या घरातला बर का. तो त्याही वेळेस माझ्या बरोबर आता सुद्धा बसला असेल इथं कुठंतरी, असं इथंच असं हा रावसाहेब शिरसाट माझा जिल्हा परिषद सदस्य उभा आहे. अरे खरं तर मी याला जिल्हा परिषद अध्यक्ष करायला पाहिजे होतं रे. हे बिनकामाचा फोंगणाऱ्या केला मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष. ते म्हणतो प्रवेश करतो इकडं तिकडं. अरे लाज वाटली पाहिजे तुला. एक मोटरसायकलवर हिंडत होता तो आणि मी जिल्हा परिषद माझ्या भावाने गल्लोरीने दगड खाल्ले, मी दगड खाल्ले त्यावेळेस माझं डोकं फुटलं, माझ्या भावाचं डोकं फुटलं. याच ह्या डॉक्टर राऊतचं डोकं फुटलं होतं का? आमचं फुटलं होतं. माझ्या भावावर ते गल्लोरी, नंतर मग आम्ही गल्लोरी चालवल्या उलट्या कुठून झालं गेलं सगळं मिटलं होतं. गोपीनाथराव मनात काही ठेवणारे माणूस नव्हतं. मी जरी लोकसभेची निवडणूक मुंडे साहेबाच्या विरोधात लढली होती, कुठं वाकायचं कुठं झुकायचं हे गोपीनाथरावांनी आम्हाला शिकवलं. या कानाने कोणी चुगली केली तर या कानाने सोडून द्यायचे सुरेश, हे मला त्यांनी सांगितलं. आजही तेच करतो. लय जरी कोणी कागाळ्या केला तर मी कोणाचे वाटोळे करीत नाही बर का. आणि कुठं गोपीनाथरावांच्या हाताखाली वागलो मी. पंकजाताई, पंकुताई, तुम्ही चांगलं नाही केलं.
आई शपथ चांगलं नाही बर का. हो, हे बरं नाही केलं तुम्ही. आणि आम्ही तुम्हाला आता तरी विश्लेषण करा, आता तरी की तुम्हाला लोणी सय्यद मीर या गावामध्ये लोणी सय्यद मीर कोणी लोणीचं वर हात करा. हे बघा इथे एवढे लोक लोणी सय्यद मीर जिल्हा परिषद गटात, जिल्हा परिषद गटात एक सुद्धा वंजारी समाजाचं मतदान नाही, एक मतदान नाही. दरेकर नाना सुद्धा तिकडं काम करीत होते, नाना आहे तिथं करीत होते का नाही नाना? फक्त 8 मत बजरंग बाप्पाला जास्त आहे. किती त्यावेळेस लोकसभेला 8 मत, 8 3000 मताचं गाव आहे, फक्त 8 मत फक्त बजरंग बाप्पाला जास्त आहे. पण आमची इज्जत आहे का नाही? आमच्या लोकांनी मत दिलेत का नाही? आणि आता फाकड्याला सुरेश धसला बघा ना किती मत पडले आता. पण मग तुम्ही कसं म्हणता की इकडच्या मराठा समाजाने आम्हाला मत दिलं नाही? मराठा समाजाने मत दिले तुम्हाला, तुम्ही मान्यच करत नाही. आणि तुम्ही हाकेला गोंडस बाळ म्हणता. इकडे येतो भीमराव धोंडेला निवडून आणतो, सुरेश धसला पाडतो. hake तुम्हाला माहित नसा, दोन दोन जिल्हा परिषदचे अध्यक्ष धनगर समाजाचा करणारा सुरेश धस, पंचायत समितीचा सभापती करणारा सुरेश धस, ओपन जागेवर वंजारी समाजाचा गोवर्धन सोनप, रेखा सानप यांना ओपन जागेवर निवडून आणून पाटोदा तालुक्याचा सभापती करणारा सुरेश धस. तुम्ही आम्हाला ओबीसीचं ज्ञान शिकवणार आणि 11-11 वेळा येतो hake, कुठून येतो, कसा येतो? आणि 50 आमदार आम्ही काढणार, त्याच्या यादीत आष्टी मतदारसंघात भीमराव धोंडे यांना मते द्या. अरे हे पाखाल किती वाईट झालं. hake गोंडस बाळा येतो अजून कव्हर बी. hake महाराज नुसतं बोलल्यावर 5000 मत पडलेत माढा मतदारसंघात आणि 3,82,000चा कारभार ह्यापल्याला निघाले. इकडं कुठं, तिकडंच भाषण करा. मी ओबीसी वगैरे असलं मला कधी मी शिवलं नाही हो. मी कोणत्या समाजाचं काय केलं नाही, कधी वाईट केलं नाही. अरे गुरव समाज माझ्या बरोबर, नाभिक समाज माझ्या बरोबर, सुतार माझ्या बरोबर, सोनार माझ्या बरोबर, कंकैया समाज कंकैया सुद्धा माझ्या बरोबर. कंकैयाचा जिल्हा अध्यक्ष केला का नाही? अरे ढोर समाजाचं मतदान किती? किती मतदान? 86 मतदान, 180 मतदान येतात त्या यांचं. मी कंकैया समाजाचा, हा ढोर समाजाचा नगराध्यक्ष करून दाखवला. माझ्याजवळ जात नाही पात नाही हो. आणि hake साहेब कोणाच्या विरोधात बोलताना थोडस तारतम्य बाळगून बोललं पाहिजे. कोणाच्या विरोधात बोलताय तुम्ही? 80% 85% धनगर समाजाचं मतदान मला झालं आता. शेंडगे 85% जरा आकडे बघा. 93 शेंडगेवाडी पासून सिंजारवाडी पर्यंत धडा धडा मी नाव सांगतो. शेंडगेवाडी, भोजेवाडी, कोकरेवाडी, सोनावाडी, हाकेवाडी, मंगरुळ आमचं, टाकरसिंग, शेखले, सगळे भुरेवाडी, हा माळपाची वाडी, सगळ्या तोंड पाट्या. hake साहेब सगळ्या वाड्यांनी फिरायला 5 वर्ष लागते. तुमचेच पाहुणे रावळे तिथं. धनगर समाजाचा टॉप मेंबर सुद्धा मी केलाय दादा हरदास. हे असलं जातीपातीचं राजकारण आम्हाला शिकणार नाही. आपल्या सगळ्यांना विनंती करतो त्या उन्माद आणू नका आणि सगळ्यांनी आपापले लोकांचे काम करा, पाया पडा, लोकांच्या सहकार्य करा. विठ्ठल आप्पा या ठिकाणी आले, मी त्यांचा आभार मानतो.